नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे खूप विद्यार्थ्यांनी कालपासून आम्हाला संपर्क केला, फोन केला, कारण की एम एस सी ई टीच्या वेबसाईटवर एक नोटिफिकेशन या ठिकाणी आलेली आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये B M S, B H M S, B U M S यासाठीचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया या ठिकाणी चेंज करण्यात आलेला आहे. तसेच खूप विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याचे फॉर्म भरलेले आहेत आणि महाराष्ट्र राज्याचा फॉर्म भरल्यानंतर काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरत्या वेळेस काहीतरी चुकीचे झालेले आहेत किंवा चुकलेले आहेत, डॉक्युमेंट त्यांचे चुकीचे अपलोड झालेले आहेत आणि काही जणांचं काय झालेलं आहे की त्यांनी त्यांची रिझर्वेशन कॅटेगरी या ठिकाणी काहीतरी वेगळीच टाकलेली आहे. तर या सर्वांना या ठिकाणी फॉर्म बदलता येणार आहे का? त्याचबरोबर बीएमएस मध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही not qualify असेल तर तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं का? मिळू शकेल तर कोणत्या पद्धतीने मिळू शकेल? आणि आता जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झालेला आहे त्याचा फायदा नक्की कोणत्या विद्यार्थ्यांना आहे तोच सांगणारा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे काही अपडेटेड व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज या ठिकाणी पाहता येतील. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बीएमएस संदर्भात एक फेक नोटीस या ठिकाणी जारी केली गेलेली आहे. ती नोटीस म्हणजे एम एस सी ई टीच्या वेबसाईटवर एक नोटिफिकेशन आलेले आहे की physics, chemistry, biology P C B grouping criteria जो होता नीट युजी दोन हजार पंचवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांना आयुर्वेदा, होमिओपॅथी किंवा बीयूएमएस साठी ज्यांना उनानीसाठी जर ऍडमिशन घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांसाठी जो पीसीबीचा जो क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया पूर्णपणे कमी केलेला आहे. ह्याच्या आधी कसं असायचं, एकशे पन्नास पैकी तीनशे पैकी एकशे पन्नास मार्क जर ज्या विद्यार्थ्यांना असतील ते विद्यार्थी ओपन कॅटेगरीतले आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थी नीट युजी दोन हजार पंचवीस नंतर बीएमएसच्या जे काउन्सिलिंग कॅपचे राऊंड असतात त्यासाठी ते इलिजिबल असायचे आणि रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी हे एकशे वीस मार्कावर काय असायचे, इलिजिबल असायचे. आता फक्त जे सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा A double two C triple three असेल किंवा एमसीसी असेल या सर्वांनी मिळून काय केलेलं आहे, त्याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया या ठिकाणी चेंज केलेला आहे. बीएमएस, बीएचएमएस, बीयूएमएस साठी जर तुम्हाला महाराष्ट्र राज्यात नव्हे तर ऑल इंडियामध्ये कुठेही प्रवेश घेतला घ्यायचा असेल तर तुम्ही फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी या विषयातून तुमची बारावी असणं गरजेचं आहे. नीटचा जो पीसीबी पीसीबीचा जो क्रायटेरिया होता तो या ठिकाणी शिथिल केला गेलेला आहे. खूप सारे काउन्सिलर काय करत आहेत, मिसगाईड करण्याचा प्रयत्न करत आहेत. मिसगाईड म्हणजे काय की तुम्ही नीट क्वालिफाय नसाल तरी तुम्हाला बीएमएस ला ऍडमिशन मिळेल, तुम्ही नीटची एक्झाम दिली नसेल तरी तुम्हाला बीएमएस ला ऍडमिशन मिळेल, तुम्हाला नीटच्या एक्झामला दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, शंभर मार्काच्या कमी मार्क्स असतील तरी तुम्हाला बीएमएस ला ऍडमिशन मिळेल. अशा अफवा या ठिकाणी काय करत आहेत ते उठवत आहेत.
जर इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाला असता तर त्याची नोटिफिकेशन आयुषची जी काउन्सिलिंग प्रोसेस होती सेंट्रल काउन्सिलिंगची A double two C triple थ्रीच्या वेबसाईटवर या ठिकाणी आपल्याला पब्लिकली डिस्प्ले झाली असती. एम एस सीईटी ला महाराष्ट्र स्टेट सीईटी सेलला अशी कोणतीही नोटिफिकेशन काढायचा अधिकार नाही, हे सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं तुमची या ठिकाणी फसवणूक होण्याचा चान्सेस जास्त प्रमाणे वाढू शकतात. दुसरं महत्वाचं म्हणजे खूप विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि आता तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण की महाराष्ट्र राज्याचे जे फॉर्म भरण्याची मुदत आहे ती मुदत वाढ या ठिकाणी झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजून महाराष्ट्र राज्याचा त्यांनी फॉर्म भरलेला नाही आणि त्यांना भरायचा असेल तर साधारणतः चार तारखेपर्यंत तुम्ही चार ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि पाच ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमची जी डॉक्युमेंट्स अपलोड जे आहे ते सगळं डॉक्युमेंट अपलोड तुम्ही या ठिकाणी करू शकता. खूप विद्यार्थ्यांची या ठिकाणी आता फॉर्म भरते वेळेस फॉर्म चुकलेले आहेत किंवा काही कारणास्तव त्यांचे काय झालेले आहे ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये रजिस्ट्रेशन कॅपचा फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या चुका कशा सॉल्व्ह करायचा हा पण आपण या ठिकाणी महत्वाचा विषय आहे. तुम्ही तुम्हाला जर तुमच्या चुका झाल्या असतील आणि तुम्हाला जर N T M S C E T सेलकडून एखादा मेसेज आला असेल की तुमचा फॉर्म चुकलेला आहे तर तुम्ही कशा पद्धतीने तो रिसॉल्व्ह करणार आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. जर तुमचा डॉक्युमेंट अपलोड संदर्भात जर एखादा तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही सिम्पली काय करायचं आहे, एम एस सीईटीच्या वेबसाईटवर जाऊन नीट युजी ला लॉग इन करून तिथं डॉक्युमेंट अपलोड या सेक्शनमध्ये जाऊन तिथं तुम्हाला क्लिअरली दिसतं blur document, document not found किंवा जर समजा तुम्ही जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहे ते इनकरेक्ट डॉक्युमेंट असे जर तुम्हाला या ठिकाणी क्युरी या ठिकाणी पडली असेल तर तुम्ही आता काय करू शकता, चार तारखेपर्यंत ते डॉक्युमेंट दुसरं अपलोड त्या ठिकाणी करू शकता. दुसरं, काही विद्यार्थ्यांना ज्यांना कॅटेगरी चेंज करायची असेल त्यांनी तिकीट जनरेट करून या ठिकाणी कॅटेगरी सुद्धा त्यांची या ठिकाणी तुम्ही चेंज करू शकता. फक्त अट अशी आहे, जर ओबीसी कॅटेगरी असेल तुमची, तुम्ही चुकून ओबीसी सिलेक्ट केली असेल N T one, N T two, N T three, V G, S B C या कॅटेगरी व्यतिरिक्त तुम्ही ओबीसी चुकून जर कॅटेगरी निवडली असेल तर तुम्हाला कॅटेगरी चेंज करण्याचं तिकीट या ठिकाणी जनरेट होऊ शकतं. दुसरं, जे विद्यार्थ्यांनी ओपनमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना आता कॅटेगरी या ठिकाणी चेंज करता येणार नाहीये. तिसरं महत्वाचं, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, कास्ट सर्टिफिकेट नंतर कास्ट व्हॅलिडिटी जे सर्टिफिकेट असतं ते त्यांचं आलेलं नव्हतं, त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, कास्ट व्हॅलिडिटीची रिसीट या ठिकाणी अपलोड केलेली आहे. पण रिसीट अपलोड करत असताना त्याच्यावर सही शिक्का किंवा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटवर सही शिक्का या ठिकाणी त्यांनी घेतलेला नव्हता. अशा सर्व पालकांना सुद्धा या ठिकाणी एम एस सीईटी सेलचे मेसेज आलेले आहेत.
तुम्ही सर्वांनी मेसेजवर लक्ष द्यायचं आहे. मेसेजवर लक्ष दिल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जर तुमचा चुकून कॅटेगरीमध्ये काही बदल असेल, फॉर्म काहीतरी चुकला असेल, डॉक्युमेंट चुकीचा अपलोड झाला असेल तर तुम्ही simply M S C E T सेलला जाऊन सीईटी सेलच्या ऑफिशियली ईमेल I डीवर काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी मेल करायचा आहे. मेल I D सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मेल I D जो आहे आपला सीईटी सेलचा C E T cell at the rate M A H A C E T dot org O R G या मेल I डीवर जाऊन तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचा जो चूक झालेली आहे ती चूक तुम्ही या ठिकाणी काय करायची आहे, नोंदवायची आहे. तुमचा लॉग इन I D password या ठिकाणी द्यायचा आहे त्या मेलमध्ये आणि simply M S C E T तुम्हाला मेल करायचा आहे. चोवीस तासामध्ये त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय येईल आणि रिप्लाय आल्यानंतर तुम्हाला काय होईल, तुमचा जो फॉर्म चुकला गेलेला असेल किंवा काय बदल झाला असेल तर या संदर्भातील तुमचा सगळ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. ह्याच्या व्यतिरिक्त ज्या पालकांना तेलंगणा राज्याची काउन्सिलिंग या ठिकाणी करायची आहे तर तेलंगणा राज्याचे या ठिकाणी फॉर्म ओपन झालेला आहे. तेलंगणा राज्यामध्ये एमबीबीएस ज्या विद्यार्थ्यांना करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना साडेतीनशे पेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी तेलंगणा राज्याचं ऑप्शन खूप चांगला आहे. या ठिकाणी या राज्यामध्ये तुम्हाला अगदी कमी फीजमध्ये सुद्धा ऍडमिशन मिळू शकतं. त्याचीही प्रोसेस आजपासून चालू झालेली आहे. अधिक माहितीसाठी टीम ब्राईट फ्युचर मेकरला तुम्ही संपर्क करायचा आहे. स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत पेड काउन्सिलिंगमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला नाही आणि ज्यांना सहभाग नोंदवायचा असेल तर तुम्ही आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या नीट युजी काउन्सिलिंग ग्रुपमध्ये या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे आणि जॉईन होऊन तुमचा नीट युजीचा डॉक्टर बनण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास या ठिकाणी सुखकर करायचा आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.